मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना धनतेरसची मोठी भेट, मोठी आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत मिळणार हा आर्थिक लाभ. जाणून घ्या कोणता आर्थिक लाभ मिळणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतची मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारकडून काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. एस टी महामंडळाने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी नुकत्याच काही दिवसांपूर्वी दिवाळी बोनसची घोषणा केली होती. त्याआधी रेल्वे कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनसची घोषणा करण्यात आली होती. एवढेच नाही तर राज्य कर्मचाऱ्यांना ऑक्टोबरचे वेतन दिवाळी आधी वितरित करण्याबाबतचा प्रस्ताव सुद्धा विचाराधीन नसल्याचे समोर आले होते. याशिवाय मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना यंदा दिवाळी बोनस म्हणून एकतीस हजार रुपये देण्याचा निर्णय महापालिका प्रशासनाने घेतला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली बीएमसीच्या आयुक्तांनी या संदर्भातील आदेश नुकताच निर्गमित केला. दरम्यान आता केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ही बातमी भारतीय डाक विभाग कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी अधिक खास ठरणार आहे. भारतीय डाक विभागाकडून नुकताच एक आदेश जारी करण्यात आलेला आहे. या आदेशानुसार डाक विभागातील कर्मचाऱ्यांना साठ दिवसांचा पगार बोनस म्हणून दिला जाणार आहे. या संबंधित कर्मचाऱ्यांना उत्पादकता संबंधित बोनस म्हणजे पी एल बी जाहीर करण्यात आला आहे. या बोनसचा लाभ विभागातील ग्रुप सी च्या कर्मचाऱ्यांना, मल्टीटास्किंग स्टाफ, अपराजपत्री ग्रुप बी, ग्रामीण डाक सेवक तसेच पूर्ण वेळ काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्ट कर्मचाऱ्यांना दिला जाणार आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर राजीनामा दिलेले व रिटायर झालेले कर्मचारी सुद्धा या बोनससाठी पात्र राहणार आहेत. डाक विभागाच्या बाहेर प्रतिनियुक्तीवर गेलेल्या कर्मचाऱ्यांना सुद्धा याचा लाभ मिळणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांना सात हजार रुपये प्रति महिना पगार गृहीत धरून बोनसची रक्कम देण्यात येणार आहे. ॲव्हरेज वेतन गुणिला साठ दिन भागीला तीन तीस पॉईंट एक्केचाळीस या फॉर्म्युल्याच्या आधारावर बोनस दिला जाणार आहे. तसेच कॉन्ट्रॅक्टर बेसिकवर असणाऱ्या कर्मचाऱ्यांना बाराशे रुपयांचा काल्पनिक पगार गृहीत धरून बोनस दिला जाईल. नक्कीच डाक विभागाच्या या निर्णयाचा हजारो कर्मचाऱ्यांना फायदा होणार असून सदर निर्णयाचे संबंधितांच्या माध्यमातून स्वागत करण्यात आलेले आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.